चांदणी चौक गणेशोत्सव मंडळ चंदूर पारंपरिक गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या चंदूर येथील चांदणी चौक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली पारंपारिक गणेश मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली मिरवणुकीची सुरुवात न्यू चांदणी चौक इथून झाली गावचे ग्रामदैवत महासिद्ध मंदिर येथे आरती करून या सोहळ्याची सुरुवात झाली यानंतर मराठी शाळेच्या पटांगणात पारंपरिक पद्धतीने रिंगण सोहळा संपन्न झाला गावातील नागरिक मंडळाचे पदाधिकारी व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या सोहळ्याला रंगत आली सैनिक कट्ट्याजवळ स्वधर्म गोविंदा पथकाने पाच थरांची मनमोहक सलामी देत पाहणाऱ्यांची दाद मिळवली तसेच महादेव मंदिराजवळ पारंपरिक काल्याचे कीर्तन झाले गावातील महिला युवक व मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते यानंतर विठ्ठल मंदिरात आरती करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली या संपूर्ण मिरवणुकीदरम्यान भक्तिमय गजर ढोल ताशांचा मिनाद आणि सांस्कृतिक वातावरणामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते या सोहळ्यास अध्यक्ष राजू पाटील बसाण्णा उपाध्यक्ष मुकुंद घोडके खजिंदार शीतल गुरव सेक्रेटरी किरण माने यांच्यासह सर्व मंडळाचे सदस्य मोठ्या उत्साहाने उपस्थित होते सूत्रसंचालन रघुनाथ चोर यांनी केले विशेष म्हणजे हबप महादेव चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मिरवणूक पार पडली यावेळी गावकऱ्यांनी अनुशासनबद्धतेने सहभाग घेत गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवली संपूर्ण गाव एकत्र येऊन साजरा झालेला हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक ऐक्य व परंपरेचे दर्शन घडवणारा आहे भक्ती परंपरा आणि उत्साह यांचा मिलाप झालेली ही गणेश मिरवणूक खऱ्या अर्थाने गावाच्या संस्कृतीचे प्रतिबिंब आहे